पाचोरा भडगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे विधानसभा क्षेत्रप्रमुख व वडजी गावाचे सुपुत्र श्री प्रदीप भिकन पाटील यांची दिनांक पाच ऑक्टोबर रोजी मालेगाव येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या भडगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आल्याची माहिती आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी चार वाजता प्रसिद्धीपत्रकाद्वारे देण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ श्री राजेंद्रजी कोंढारे यांच्या महासंघाच्या भडगाव तालुका अध्यक्षपदी प्रदीप भिकनराव पाटील यांची निवड करण्यात आली. ते यापूर्वी मराठा सेवा संघाचे सदस्य होते. त्यांच्यासोबत भडगाव तालुका कार्याध्यक्षपदी चेतन पाटील, भडगाव शहराध्यक्षपदी जगदीश शिंदे, भडगाव शहर सचिव आतिश पाटील यांना आज मालेगाव येथे माननीय अमोलदादा निकम, अखिल भारतीय मराठा महासंघाचे उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस यांच्या हस्ते नियुक्तपत्र देऊन पुढील मराठा समाजाच्या कामासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्री मंगेश निकम, उत्तर महाराष्ट्र युवक अध्यक्ष, श्री राकेशजी भुसे, श्री भैयासाहेब पाटील, श्री करणदादा पाटील, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख श्री हरिभाऊ तुकाराम पाटील, जळगाव जिल्हा संघटक प्राध्यापक राकेश सोनवणे यावेळी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.